कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
अरे amol, काय चाललंय तुझं?
मा, बाहेर तू किती लोकांची हेल्प करतेस, म्हणून मी घरामध्ये तुझी हेल्प करतोय.
<laughs> माझी हेल्प नको करू तू, दे इकडे. तू एका ठिकाणी शांत बस बरं.
मा, मला फक्त एकच माणूस शांत करू शकतो, ते पण शहनशाह.
आला आला आला, शहनशाह आलेला आहे. बोला काय?
बरं झालं तू आलास. मी त्याला किती वेळचं म्हणते, अरे एका जागी शांत बस, पण तो ऐकतच नाहीये माझं.
मी आता असं शांत बसणार नाही.
बर, मग काय करायला लागेल शहनशाला तू शांत बसावं म्हणून?
बाबा, तू किंवा माझी मा गोष्ट सांगायची.
तू सांग, तू सांग ना.
तू सांग, तू सांग त्याला गोष्ट, मला ऐकायची आहे आज.
तुला ऐकायची म्हणजे मागच्या वेळी मी सांगितलं त्यावेळी ऐकली होतीस की तू?
अरे पण मी काय म्हणते, मला ऐकायची आहे. मीच कसं काय सांगणार ना गोष्ट, मला ऐकायची आहे म्हटल्यावर.
अगं हो, पण तुला गोष्टी चांगल्या सांगता येतात ना, मग तू सांग ना.
नाही पण मला ऐकायची आहे ना गोष्ट.
अगं मागच्या वेळी ऐकलीस केवढी मोठ्यानी.
नाही पण त्याच्यातली अर्धी त्यांनीच कंप्लीट केली होती arjun, ती पूर्ण पण तू नव्हती सांगितली.
अगं ते गोष्ट
या दोन्हीपैकी एक बघ धरा.
तू पकड.
मीच धरणार आहे, कारण ह्यात मी जिंकतो. <laughs>
बाबा, इकडे ये.
म्हणजे मीच का?
हो.
म्हणजे तू सांग, मी ऐकते गोष्ट.
<laughs> सांगतो ना. ठीक आहे, लय हसू येते ना. हा, तर गोष्टीला सुरुवात होते. हा बोला रे.
हॅलो
काय काय झालं आर्या? आर्या
arjun, अरे ऐक ना, मला खूप त्रास होतोय, तू इकडे येतोयस का?
आत्ता?
arjun, मी घरी एकटीच आहे, मला खूप त्रास होतोय, तू इकडे लवकर ये, मला सहन नाही होतंय.
बर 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 बर, मी येतो. आर्या तू काळजी घे, मी येतो लगेच. हा, आर्याची तब्येत जास्त बिघडली, मला जावं लागेल.
बाबा, तू आता कुठेच नाही जायचंस.
अरे हो बाळा, पण आर्या मावशीची तब्येत बिघडली ना तर मी जाऊन येतो लगेच, जातो लगेच येतो ना.
बाबा नको ना प्लीज.
amol, अरे तिची तब्येत बिघडली आहे ना बाळा, आणि आता तिला बाबाची गरज आहे. बाबा जर गेला नाही तर अजून तब्येत बिघडेल. अरे amol, मी तुला गोष्ट सांगते.
पण मा.
हा arjun, मी गोष्ट सांगते, पण तू लवकर यायचा. amol तुझी वाट बघतोय.
हो मी लगेच जातो लगेच येतो, आलोच.
भाऊजी, अहो तुम्ही कुठे चालला तेवढ्या गडबडीत रात्रीचं?
अहो आर्याचा फोन आला होता, तिची तब्येत बिघडली, मी जाऊन येतो पटकन.
थांबा, मी पण येते तुमच्या बरोबर. काय काही गरज लागली तर बाई माणूस असलेलं बरं पडेल ना.
हा चला, डॉक्टरांना तिकडेच बोलून घेतो.
हा हो हो, चला चला.
मा, बाबाला आर्या मावशीचा फोन आला की तो लगेच जातो.
अरे असं नाही बाळा, ती आजारी आहे ना.
मग मा, तिला दुसरं कुणाला फोन करता येत नाही का?
amol बाळा, गरजू लोकांना आपण मदत केली ना की देव आपल्याला पाहिजे ते देतो.
ठीक आहे मा.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.